पिल्ल्यांना निरोगी आणि ताकदवान बनवायचे, मग हे टॉनिक पाण्यातून द्यायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आज आहे पिल्ल्यांच्या संगोपनाचा तेरावा दिवस. आज सकाळी मी दीड लिटर पाण्यामध्ये पाच एम एल Multistar मिसळून पिल्ल्यांना दिलं. खाद्यामध्ये भरडा आणि पेंडीचं मिक्स खायला ठेवलं. आता मल्टीस्टारबद्दल थोडं जाणून घेऊया. बाईसा मल्टीस्टारमध्ये vitamin A, D three, E, B complex आणि मिनरल्स असतात. हे पिल्ल्यांच्या हाडांची वाढ, पंखांची चमक आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवायला मदत करतं. पिल्ल्यांचा कमजोरी, थकवा आणि वाढ थांबणं अशा समस्या टाळायला हे खूप उपयोगी आहे. साधारणपणे Multistar आठवड्यातून दोन ते तीन वेळा पाण्यातून द्यायला हरकत नाही. त्यामुळे पिल्ल्यांना रोजच्या खाद्यासोबत असं टॉनिक मिळालं की त्यांची वाढ जलद, शरीर मजबूत आणि उत्पादन चांगलं होतं. मित्रांनो, तुम्ही पण Multistar वापरून पिल्ल्यांची वाढ कशी होते हे अनुभवून बघा आणि अशाच माहितीपूर्ण टिप्ससाठी आमच्या पेजला फॉलो करा, कारण इथे मिळते खरं अनुभवाचं ज्ञान.